कोल्हापुरात इंडिया आघाडीची बैठक, महाविकास आघाडीकडून कोणाला मिळणार उमेदवारी? आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीची बैठक कोल्हापुरात पार पडली आहे. कोल्हापुरात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, काँग्रेस आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत इंडिया आघाडीची बैठक पार पडली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीचे पडघम आतापासूनच वाजायला सुरुवात झाली आहे. राज्यातील सर्वच मतदारसंघात उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून तगडा उमेदवार देण्याचा प्रयत्न सुरू आहे. कोल्हापुरातील दोन लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. याच पार्श्वभूमीवर युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे, काँग्रेस विधान परिषदेचे गटनेते सतेज पाटील यांच्या उपस्थितीत इंडिया आघाडीची बैठक आज कोल्हापुरात पार पडते. या बैठकीसाठी इंडिया आघाडीतील पक्षांचे आमदार, माजी आमदार तसेच पदाधिकारी उपस्थित होते. दोन्ही लोकसभा मतदारसंघात तिन्ही पक्षांचा दावा आहे, मात्र उमेदवारी कोणत्या पक्षाला मिळणार याकडे लक्ष लागून राहिलंय.